ती अशी आहे. सहावी गोष्ट, घरात नवरा बायकोनं गोडीनं राहायचं. आता हे बी सांगायची बारी आली, कारण आईबापाला जीव लावा याच्यासाठी त्यांनी कायदे केलेच, पण नवरा बायकोनं गोडीनं राहा हे बी सांगायची बारी आली. आता कसं व्हायचं? का एखादा माणूस म्हणून साहेब आम्ही गोडीनं राहू पण याला काही सबसिडी निघाली का म्हणू शकते लोक. सध्या समाज सबसिडीवरच चालू आहे, सबसिडीवरच चालू आहे. त्याला सबसिडीशिवाय दुसरं काही कळतच नाही. हर गोष्टीत सबसिडी पाहिजे म्हणतो हर. चला मी माझी एकदा ओळख करून देतो. आत्ता जी शिडी पाहिली त्या गावचा मी रहिवासी आहे. bhaskar pere माझं नाव आहे. सातवी शिकलेला माणूस आहे जिल्हा परिषदच्या शाळेत. तिकडं काही नापास करीत नाही माणूस. सातवी, सात वर्ष गेलो म्हणून सातवी. देवाचे उपकार आहे, मला जमीन नाही, एक गुंठा नाही, दुकान नाही, धंदा नाही, उपकार आहे म्हणतो मी. देवाचे आणखीन एक उपकार आहे, मला मुलगा नाही. ज्याला आहे त्यांना त्याचं पाहून घ्या काय चालू आहे ते. मेदगेसारखे बिचारे भाग्यवान फार थोडे लोक असे. देवाचे आणखीन एक उपकार आहे, मला पाच मुली आहेत. पाचही मुलीचे लग्न झाले, ज्याच्या त्याच्या घरी आहे, काय टेन्शन नाही. मुली ज्याच्या त्याच्या घरी, मुलगा नाही, वारकरी घरात दोघंच, आठ आठ दिवस घरी जात नाही. मी आता पाच सहा तारखेला घरी जाणार आहे, तीन चार दिवस झाले निघून. रात्री बायको फोन करते, एकदा चौकशी करून घेते, राहायची सोय आहे का, जेवण झालं का, गोळ्या घेतल्या का, आपण म्हणा हा करा आराम. सकाळी एकदा विचारते, आंघोळ झाली का, चहा घेतली का, आपण जर हो म्हणला मग ती कपाळाला ठपका मारून घेते, हाय बा आपला माणूस हाय साला, काय कुचकला नाही का. बरं तिला असं विचारता येत नाही का तू हाय का कुचकला म्हणून, आठ आठ दिवस घरी जाणं होत नाही. पण मी जाऊन काय करतो हे तिला माहीत असल्यामुळं ती सुखी आहे, मी सुखी आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि तिला एवढं का कळतं, का सुखी आहे ती, त्याचं एक मुख्य कारण आहे, ती माझ्यापेक्षा सात वर्गानं माग आहे. चाळीस वर्ष झाली आमची युती आहे. जमत तर अजिबात नाही, पण मोडत बिलकुल नाही.
<laughs> नशिबाचा भाग आहे. असं काय घडलं माझ्या इथं, एवढे लोक यायला लागले, मला बोलवायला लागले. आम्ही काय केलं कोणासाठी? खरं कधी कधी लाज वाटते. काय केलं नाही आम्ही आमच्याच गावासाठी, एवढ्या एवढ्या कुटुंबासाठीच आमच्या आम्ही केलं, त्यांना एवढं झालं. मी दुपारी पण म्हणलो, तर आपल्या देशात इतकले मोठाले लोक झाले, इतकी ताकद होती, इतकी पॉवर होती त्यांच्याकडं, त्यांनी का नसन केलंय? काय कळत नाही, का नसन केलं? काय आहे माझ्या इथे चार प्रकारचं पाणी आहे. साधं पाणी वेगळं, मध्यम पाणी वेगळं, आरोचं वीस लिटर पाणी वेगळं आहे एका कुटुंबाला, चोवीस तास पाणी आहे. तिसऱ्या मजल्यावर पाणी जाते. पंधरा वर्ष झाले एक मिनिट नळ बंद नाही, एक मिनिट. चौथं पाणी देतो आम्ही, काय खूप खर्च नाही त्याला, पण मला वाटतं अजून भारतात चालू नाही. अख्ख्या गावाला सकाळी पाच ते आठ आंघोळीला गरम पाणी येतं नळाला. काय अवघड आहे त्याच्यात. आमच्याकडे आहे ना गुरुजीचा राग काय आहे तुम्ही सांगतो, लाकडं तोडू नका, लाकडं तोडू नका सांगणारे लय गुरुजी, पण चुलीत काय घाला एका गुरुजीने सांगितलं नाही अजून सांगा कसं आहे. समाजाने काय करावं हे सांग, हे करू नका, हे करू नका सांगते, मला ते पटत नाही. आणि मी खरं म्हणजे मला जमलं तिथंच की मी उलट वागलो, प्रत्येक गोष्टीत उलट वागलो. कदाचित लोकांना आवडत नसन, लोकांना राग येत असन, येत असन, पण मी असं उलट शिकलो म्हणून मला ते जमलं. लाकडं तोडू नका पण चुलीत काय घाला, मग ती आकडा टाकीन, वीज चोरीन, काहीतरी करीन ना हो. मी एका ऑफिसमध्ये गेलो, तिथं लिहिलं होतं इथं थुकू नका, इथं थुकू नका. अरे मला डोकं गरगरलं, इथं थुकू नका ही गोष्ट खरी बाबा, पण थुका कुठं सांग ना. <laughs> तिथं काय व्यवस्था नव्हती. मी घरी गेलो, ग्रामसेवकाला सांगितलं, तर ते मला पटलं नाही. मग ते म्हणे मग ते बरोबर आहे, मग काय करायला पाहिजे? म्हणलं आपल्या इथं असं नाही करायचं. म्हणे मग पूर्ण लाईनवर बेसिन बसवले चाळीस गावात, रस्त्या रस्त्यावर शंभर फुटावर, चोवीस तास पाणी आहे. त्या बेसिनवर लिहिलं इथं थुका. अरे इथं थुकू नका, हा काय शहाणपणा चुकीचं. मी दुसऱ्या शहरात पाहतोय, इथलं नांदेडचं उलट पाहिलं मी, no parking, no parking, no parking. अरे नो पार्किंग वाचली, पुढं काय करावं त्यांना? मग गाडी कुठं पार्किंग करायची? इथं आहे पार्किंग, पार्किंगचे बोर्ड. मला चांगलं वाटलं, आनंद वाटला की बा बरं आहे, आपले नांदेडचे मराठवाड्यातले होईना पण थोडी हुशार आहे, चालले बरं आहे. नाही नुसतं नो पार्किंग लिहून प्रश्न सुटत नाही. म्हणून लोकांना त्यांचा पर्याय द्या, त्यांना तसं वागायला मजबूर करा. तेच काम केलं मी. tax भरतच नव्हते माझे इथं लोक, चौकडच भरत नाही. मग मी काय केलं, पिठाची गिरणी टाकली पंधरा वर्षापूर्वी. जो tax भरेन त्याला दळण वर्षभर फुकट.
महिलाची जात लय हुशार, तिला व्यवहार कळला, माणसाला जरी नाही कळला तरी. आता दोन मिनिटं उशिरा सत्काराला बोलली ती ती गोष्ट वेगळी. हा, मला लय दुःख झालं होतं, ताईला जेवढं उशिरा बोलवलं होतं, मी म्हणलं पण आलं लक्षात, बोल बोलवलं ताईला, मला बरं वाटलं होतं. मग थोडे बी कमी जास्त केलं ना महिलाच्या बाबतीत कोणी, मला लय त्रास होतो. त्याचे दोन कारण आहे. बेचाळीस वर्ष झाले मी महिलात राहतो. एक जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तरला माझे वडील वारले, आईत राहिलो. आत्ता ह्या वर्षी आई वारली, शंभर वर्षाची होती. लग्न झालं, नंतर लग्न झालं, माझे वडील वारले, बायकोत राहिलो. पुढे पाच मुली झाल्या, पोरीत राहिलो. माणसाचा मला काही संबंध नाही. म्हणून महिला कशा असत्या, चांगलं वाईट त्यांचं हित मला लय जाणतं. तुम्ही जे बोर्ड पाहिले ना आत्ता घरावर, ते नुसते घरावर भिंतीवर नावं नाही, प्रॉपर्टीत सुद्धा नावं केलेले आहे त्यांचे, विकता येत नाही. पुरुषाला आमच्या इथे प्रॉपर्टी विकता येत नाही, महिलाला रजिस्ट्रीला न्यावं लागतं. म्हणून मग पिठाची गिरणी टाकली, जो tax भरण त्याला वर्षभर दळण फुकट. बाईनं विचार केला, दीड हजार रुपये दळायला जाते सालाचे, मग याचे दोन एक हजार रुपये याच्या मर्डर घातले तर काय बिघडलं, आपला tax गेला ना. आणि तो इज्जतीचा प्रश्न झाला पुढं पुढं. जी बाई खाजगी गिरणीवर जर गेली दळायला तर सगळ्या गावाच्या नजरेत येते, हिनं tax नाही भरला का. <laughs> मग ती बाई नवऱ्याला परेशान करते, काय कर पण त्या मेल्याचे मर्डर पैसे घाल. आपला tax वसूल होतो आणि त्यांचा बी आर्थिक फायदा होतो ना. पुढं पुढं ते सूत्र इतकं वाढवलं मी, आता माझं साडेतीन हजार tax आहे सरासरी एका कुटुंबाला. मी दुपारी सांगितलं कायद्यापेक्षा जास्त घेतो मी tax, तरी लोक किरकिर करत नाही. कारण काय, त्यांना सुविधा तशा. वीस लिटर आरोचं पाणी मोफत देतो एका घराला रोज. पिठाची गिरणी, आंघोळीला गरम पाणी आहे, मसाले काढून देते, डाळी करून देते, बटाटा चिप्स करून देते, शेवाय करून देते, पापड करून देते. आणि महिलांना हे सगळं उचललं की बरोबर एवढा जर आपला फायदा होतो, व्यवहार जर बाजारातला पाहिला तर तिला बाजारात आठ नऊ हजार रुपये तेवढ्यासाठी वर्षभर लागले असते. मग साडेतीन हजारात हे देतो आणि tax बी जातो, तर चांगलं आहे ना दोन्ही. मला पंचवीस लाख रुपये जमा होते. हा सगळ्यात शब्द तुम्ही लक्षात ठेवा महत्वाचा. सहाशे तीस कुटुंबात पंचवीस लाख रुपये माझ्याकडे जमा होते. अठरा लाख माझा वर्षाचा खर्च आहे, सहा लाख माझ्या ग्रामपंचायतला. म्हणजे लोक दुप्पट नफ्यात आहे, मी पंचवीस टक्के नफ्यात आहे. कोणच कोणाला काही प्रॉब्लेम नाही. इथं मिया बी खुश आहे आणि बीबी बी खुश आहे, आणि दोन्ही खुश असले तरच त्या संसारात मजा आहे, नाही ते काय मजा नाही. बळजबरी खूप लोक मला सांगते की लोकांचा सहभाग, लोकांचा. काल तुळजापूरच्या त्या टाटा इन्स्टिट्यूटमधलं तारीख द्यायची होती, दिली अकरा तारीख. ते प्राचार्य मला म्हणे, साहेब काय विषय टाकू लोकसहभागातून ग्रामविकास. म्हणलं किती दिवस रे आता ही बदमाशी. मी का त्याला पाहिलं नाही विचारायला, ते तर परेशान झालं. ते म्हणे काय झालं, म्हणलं कहोर लोकसहभागाची वाट पाहायची. लोकसहभागात म्हणायचं आणि आमच्यासारख्यानं बाजूला पळून जायचं, हे बंद करा धंदे म्हणलं. आता लोक करतेच, लोकांचा काही संबंध नाही, पण आम्ही अवलंबून बसलो आणि त्याला शब्द लावून टाकला की लोकसहभाग. लोक येणार नाही साहेब, आता गेले ते दिवस. त्याचं कारण असं आहे की लोकांना विश्वास ठेवा असा माणूसच राहिला नाही तर लोक येते कसे काळ. म्हणून समाज पुढे येत नाही, नाही ते समाज खूप चांगला आहे आणि खूप वेगळ्या दिशेने घेऊन गेलो आम्ही, वेगळ्या प्रथा पाळल्या, वेगळं सांगितलं. कदाचित त्या त्या काळातल्या गरजा असत्यान, पण माझं आज मत असं आहे की तुम्हाला खरंच देशाचा विकास करायचा असेल तर पहिले संतांचे विचार घ्या, शासनाचा पैसा घ्या, दहा टक्के आपला टाका आणि विज्ञानाची जोड धरा, देशाचा विकास होईल. हे तिन्ही सूत्र पकडा तुम्ही, त्याच्याशिवाय ते खरं नाही. सगळं जुनं चांगलं होतं म्हणून चालणार नाही, सगळं नवं चांगलं होतं म्हणून चालणार नाही. याची जोड घाला, शासनाचा पैसा घ्या. आम्ही तेच केलं, चोवीस तास पाणी, चोवीस तास लाईट, सेपरेट सबस्टेशन, तेहतीसशे एकर जमीन आहे गावाची, शंभर टक्के बागायत आहे, जी शंभर टक्के कोरडो होती पंचवीस वर्षापूर्वी, आज शंभर टक्के बागायत आहे. सगळ्या शेताला रोड आहे, वीज चोरी नाही, शंभर टक्के लोक बिल भरते, एकही आत्महत्या नाही, कधी होणार बी नाही. माझी गॅरंटी आहे, होऊच शकत नाही. कशाला होईल, काही कारणच नाही ना. जो तो खाऊन पिऊन ज्याच्या त्याच्या सुखी आहे, काय टेन्शन नाही. मग लोक सुखी झाले, लोक समाधानी झाले, आमच्याकडून त्रास नाही, त्यांच्याकडून त्रास नाही. गाव म्हणलं का भाऊबंदकी, राजकारण, हेवादावा, तो भाग वेगळा आहे, ते चालत राहील. कोण निवडून आलं, कोण सरपंच झालं, यालाही काही महत्त्व नाही ते. पण आता लोकाला, महिलाला एवढी सवय झाली, त्या सगळ्या गोष्टी बिगर ते जगू शकत नाही. झाडं खूप आहे. आपल्याला चार पाच गोष्टीवर काम केलं पाहिजे. एक, पिण्याचं पाणी चांगलं पाहिजे. दोन, वापरलेलं पाणी, सांडपाणी पुन्हा जमिनीत जिरवलं पाहिजे. तीन, झाडं लावलं पाहिजे. चार, संडासचा वापर केला पाहिजे. या गोष्टी तुम्हाला जरी तुमच्याशी निगडीत वाटत नसले तरी महत्त्वाचे आहे. चार, संडासचा वापर झाला पाहिजे. पाच, मुलाबाळाचे शिक्षण चांगलं झालं पाहिजे. सहावी गोष्ट थोडी अवघड आहे, बघा तुमची मनाची तयारी असेल तर मी सांगायला हरकत नाही. हा, अवघड आहे म्हणून सांगून, कारण मी सांगून जर तिचा उपयोग होत नसेल तर सांग न सांगितलेली बरी, म्हणून मी तिला मागं ठेवतो, सांगत नाही. घ्या सबसिडी, मला काय प्रॉब्लेम नाही, माझ्या काही बापाचं चाललं नाही, पण सबसिडी घेऊन तरी त्याचा उपयोग चांगला केला पाहिजे. ज्या कामाला दिली त्याच्यासाठी तो उपयोग केला पाहिजे, पण असं होत नाही. खरं म्हणजे ह्या पाच सहा गोष्टी का करायच्या हे बी आम्हाला कोणा शिकवलं नाही, कशा करायच्या हे बी शिकवलं नाही. आज आपल्याकडे खूप कमी वेळ आहे, तरी त्यातल्या त्यात काही गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करीन. आमचं आरोग्य कमी झालं, आमचं आयुष्य कमी झालं. आत्ता ज जज साहेबांना सांगितलं आपल्याला पोटात कुपोषित जन्माला येऊ राहिले, किती वाईट गोष्ट आहे. आमचे आजोबा पंजोबा शंभर वर्ष जगत होते. आम्ही प्रांजळ मनाने सांगा किती वर्ष जगू असं आपल्याला वाटतं आता? प्रत्येकाला सत्तरच्या वर तर माणूस म्हणू शकत नाही. आता पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर म्हणतो, म्हणजे मिनिमम पंचवीस टक्के आमचं आयुष्य कमी झालं, पंचवीस वर्ष. मी गमतीनं म्हणत राहतो, याच्यात काय पाकिस्तानचा हात आहे का? नाही तर काही झालं का आपलं ढकलून देतो आपण पाकिस्तानचा हात आहे, झाले मोकळे. याच्यात बी ते आहे का? आमचं आरोग्य खराब झालं, पुढच्या पिढीचं कसं होईल? मी आत्ता टी व्हीवर पाहिलं होतं, जुन्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्याच्या आधी काही लोकांजवळ तलवारी होत्या आणि ते घोड्यावर तलवारी घेऊन फिरायचे. त्या तलवारीचं वजन होतं पंचेचाळीस किलो. का कमाल, आपले पूर्वज पंचेचाळीस किलोची तलवार घेऊन घोड्यावर फिरायचे, आमचं कट्ट पंचेचाळीस किलो भराना कसं व्हायचं? मग आम्ही नेमकं कोणत्या दिशेला चाललो, आमचं शिकून काय फायदा होऊ राहिला का तोटा होऊ राहिला तेही कळत नाही. म्हणून आम्ही आमच्या गावासाठी केलं, त्याला समाजाने एवढं मोठापणा दिला, मान दिला. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याकडे अनेक क्षेत्र आहे, आपल्या आपल्या क्षेत्रात काम करा. माझं एक ठाम मत आहे की ज्या ठिकाणी तुम्ही आहे, ज्या क्षेत्रात तुम्ही आहे, तेच काम मनापासून करा, तिथेच देवाचं दर्शन होतं, दुसरीकडे नाही. म्हणून आम्हाला संतांनी जे सांगितलं, ठाईच वैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, पण अर्थ चुकीचा सांगितला गेला. संतांचा मूळ अर्थ या अभंगाचा असा आहे, ठाईच वैसुनी म्हणजे तुम्ही जिथं आहे तिथं तुम्हाला जे काम आहे तुमच्याकडे तेच काम, तेच काम मनापासून करा, तिथेच देव भेटल. अनेक संतांनी सांगितलं, कांदामुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कशाचे लक्षण आहे? बहिणाबाईने काय झालं, ज्याच्या हाताला घट्टे त्याला देव भेटे. तुकाराम महाराजांनी सांगितलं, कामामध्ये काम तुम्ही म्हणा राम राम, रिकामं बसून राम राम म्हणायचे सांगितलं नाही. हे रिकामं बसून राम राम म्हणायचे जे सांगते ना ढेबरेपोटाचे लोक, येणे वाटोळं झालं साहेब. कष्टाशिवाय पर्याय नाही. इतके दिवस गेले, बापदादाची इस्टेटी होत्या धकलं, आता कामाशिवाय कष्टाशिवाय पर्याय नाही. मतलबासाठी कोणी काही सांगू, आपल्या देशात वाद लई आहे, कटकटी लई आहे, जातीभेद, कोणी काय पक्षाचा भेद, अनेक भेद, आणि विनाकारण आहे स्वार्थासाठी, त्याच्यामुळे विकास राहिला असं मला वाटतं. पण विविधता खूप आहे, त्याच्यात आनंद खूप आहे, मजा खूप आहे, पण आपण त्या आनंदापासून विनाकारण पारखं होऊ राहिलो, विनाकारण. मी आत्तापर्यंत बावीस देशात गेलो असन, असंच काही नाही हो, जग भिकारी आहे, भिकारी, काहीच नाही. ते आखाता बिखाता दुबईत तिकडे ते काही एक गुंठा जमीन नाही द्यायला खाली.